आज मी तुम्हाला हे स्वस्तिक कसं बनवायचं ते शिकवणार आहे. तर सगळ्यात आधी आपण हे स्वस्तिक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. तर हे स्वस्तिक आपण तीन रंगामध्ये बनवलं आहे. त्यासाठी मी पाच नंबरचे मोती वापरले आहेत. पाच नंबरचे पिवळ्या रंग रंगाचे मोती, पाच नंबरचे हिरव्या रंगाचे मोती आणि पाच नंबरचेच लाल रंगाचे मोती. तुम्ही हे कोणत्याही वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकता. त्यानंतर हा चाळीस नंबरचा तंगूस धागा मी वापरलेला आहे. त्यानंतर सात नंबरची ही सुई वापरणार आहोत आपण आणि कात्री लागणार आहे आपल्याला धागा कट करण्यासाठी. चला तर मग आता बघूया आपण कशी बनवायची स्वस्तिक. तर आधी मी ह्या सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी आपण इथे अशी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण पिवळ्या मोत्यांपासून सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला धाग्यामध्ये चार पिवळे मोती घालून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार. चार पिवळे मोती घालून घ्यायचे आणि धाग्याच्या शेवटपर्यंत ते घेऊन जायचे. त्यानंतर जो पहिला मोती आपण घातलेला आहे इथे त्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता धागा भ धागा घट्ट बसण्यासाठी, आपली रांगोळी घट्ट बसण्यासाठी आपण हा जो धागा आहे हा आपण या चारही मणातनं परत एकदा फिरवून घ्यायचा आहे. असं आपल्याला प्रत्येक वेळा वेळेला करायचं आहे, कारण की त्या तसं केलं नाही तर आपली जी स्वस्तिक आहे ती लूज पडू शकते. त्यामुळे प्रत्येक वेळेला चारही मोत्यांमधनं परत एकदा धागा बाहेर काढून घ्यायचा. आता मी बरोबर त्या मोत्यापर्यंत आली आहे. आता आपल्याकडे एक मोती आहे. आता धाग्यामध्ये आपण तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन पिवळे मोती घेतले आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं परत एकदा सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता वरचा जो हा पिवळा मोती आहे ह्या मोत्यातनं परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे. वरच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेतली. आता इथे सुद्धा एक मोती आहे, त्यामुळे आपल्याला तीन पिवळे मोती लागणार आहेत. एक, दोन, तीन. तीन तीन पिवळे मोती मी घेतले. ज्या धाग्यातनं ज्या मोत्यातनं आपला धागा निघालेला आहे त्याच मोत्यातनं परत एकदा सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आता एक दोन तीन आणि खालचा चार, ह्या चार मोत्यातनं एकाच म्हणजे एकाच वेळेला किंवा एक एक करून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. मी पहिल्या मोत्यातनं काढली, आता दुसऱ्या मोत्यातनं काढून घेते, तिसऱ्या मोत्यातनं आणि चौथ्या मोत्यातनं एकाच वेळेला काढते. असे टोटल आपण चार मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. आता इथे आपल्याकडे एक आणि दोन, दोन मोती आहे, त्यामुळे चारचा राऊंड पूर्ण करण्यासाठी आपल्याला फक्त दोनच मोती घ्यायचे आहेत. त्यामुळे धाग्यामध्ये मी आता दोन पिवळे मोती घालून घेते. दोन पिवळे मोती घालून घेतलेत धाग्यामध्ये. आता एक आणि दोन ह्या दोन्ही मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, आता परत आपल्याला एक आणि दोन पुढच्या, हा खालचा एक आणि हा पुढचा एक, अशा दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आधी मी एका मोत्यातनं काढली, आता या दुसऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. परत इथे आपल्याकडे एक मोती आहे, आपल्याला इथे एक राऊंड पूर्ण करण्यासाठी तीन मोती घ्यावे लागणार आहेत, म्हणजे इथला राऊंड पूर्ण होईल. त्यानंतर परत पुढे सरकवून इथे दोन मोती घ्यावे लागणार आहेत आपल्याला. या प्रकारे तुम्ही ती हा जो तिसरा राऊंड आहे हा पण पूर्ण करा आणि तुम्हाला मी इथे चौथा राऊंड कसा पूर्ण करायचा ते सांगते. आता हा जो तिसरा राऊंड आहे हा मी पिवळा पूर्ण करून घेतलेला आहे आणि हा जो मधला मोती आहे याच्यातून मी सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मोती, एक लाल मोती आणि एक पिवळा मोती असे तीन मोती घालून घ्यायचे. पिवळा, लाल आणि पिवळा असे तीन मोती मी घालून घेतले आणि ज्या मोत्यातनं आपली सुई बाहेर निघतीये त्याच मोत्यातनं परत एकदा सुई बाहेर काढून घ्यायची आणि पुढच्या देखील ह्या पिवळ्या मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची सुई, म्हणजे टोटल आपण दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. हे बघा, धाग्यामध्ये एक पिवळा मोती आणि एक लाल मोती असे दोनच मोती घ्यायचे आहेत. एक पिवळा आणि एक लाल असे दोनच मोती मी घेतले आणि एक आणि दोन, एक आणि दोन या दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हा चौथा राऊंड जो आहे आपला हा तयार झाला इथे. आता परत एक आणि दोन, एक पिवळा आणि एक लाल अशा दोन मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे.
आता मी लाल मोत्यातनं सुई खालच्या लाल मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्या धाग्यामध्ये दोन हिरवे मोती आणि एक लाल मोती असे तीन मोती घालायचे. दोन हिरवे मोती आणि एक लाल मोती. आपण खालच्या लाल मोत्यावर काम करतोय. आता हा एक लाल मोती आणि पुढचा लाल मोती या दोन्ही मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये एक लाल मोती आणि एक पिवळा मोती असे दोनच मोती घ्यायचे आहेत, एक लाल आणि एक पिवळा. असे धाग्यामध्ये आपण एक लाल मोती आणि एक हिरवा मोती असे दोन मोती घेणार आहोत. पिवळा पिवळाऐवजी तुम्ही हिरवा, म्हणजे माझ्याकडनं चुकून पिवळा म्हटलं गेलं तर हिरवा आहे तो मोती. एक लाल आणि एक हिरवा आणि एक आणि दोन ह्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. या प्रकारे आपला इथे पाचवा राऊंड देखील पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला एक आणि दोन या दोन मोत्यातनं परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे, लाल मोत्यातनं आणि खालच्या हिरव्या मोत्यातनं, अशा दोन मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. आता आपल्याला धाग्यामध्ये एक हिरवा मोती आणि दोन लाल मोती घ्यायचे आहेत. एक हिरवा मोती आणि दोन लाल मोती असे तीन मोती आपण घेतलेले आहेत. आणि त्या हिरव्या मोत्यातनं आणि त्याच्या खालच्या हिरव्या मोत्यातनं दोन्ही मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. हे बघा, आता आपल्याला या खालच्या मोत्यावर इथे काम करायचं आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन लाल मोती घ्यायचे आहेत. दोन लाल मोती घेतले आणि या दोन हिरव्या मोत्यातनं एकाच वेळेला आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत एक आणि दोन या दोन मोत्यातनं, दोन लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आणि याच्यावर आपल्याला तीन पिवळे मोती घ्यायचे. एक, दोन, तीन, तीन पिवळे मोती मी घेतले आणि हा पहिला लाल आणि दुसरा लाल या दोन्ही मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. त्यानंतर धाग्यामध्ये परत दोन पिवळे मोती घ्यायचे आहेत.
आणि या दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची, एक पिवळा आणि त्याच्या पुढचा लाल. या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. आता परत आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, एक आणि हा दुसरा. आता तुम्हाला मी पुढची स्टेप सांगते. आता आपण जसं ह्या ह्या स्वस्तिकच्या ह्या साईडला आपण एक दोन तीन पिवळे रो तयार केले होते आणि इथे ह्या रोमध्ये तीन पिवळे मोती आणि एक लाल मोती, त्याप्रमाणे आता आपला इथला जो एक लाल मोती आणि तीन पिवळे मोती हा जो रो आहे हा तयार झालेला आहे. याच्या पुढे तुम्हाला एक दोन आणि तीन असे तीनही पिवळे पिवळ्या मोत्यांची रो तुम्हाला ॲड करायची, म्हणजे एक दोन तीन असे सेम रो तुम्हाला इथे साईडला ॲड करायचे. ते तुम्ही ॲड करा आणि मी तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. आता आपण हे तीन जे पिवळे रो आहे हे पूर्ण करून घेतलेले आहेत. आता हा जो शेवटचा आपला रो आहे या रोमधल्या या शेवटच्या पिवळ्या मोतीवर आपण मोतीमधनं आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन पिवळे मोती घालून घ्यायचे, एक दोन तीन, तीन पिवळे मोती मी घालून घेतलेत. आणि ज्या मोत्यातनं आपण सुई धागा बाहेर निघतोय आपला त्याच मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं पण सुई बाहेर काढते, म्हणजे एकाच वेळेला मी दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली. आता आपल्याकडे दोन पिवळे मोती ऑलरेडी आहे. आता आपल्याला दोन पिवळे मोती अजून लागणार आहेत. दोन पिवळे मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये आणि ह्या दोन पिवळ्या मोत्यातनं एकाच वेळेला आपण सुई बाहेर काढून घ्यायची. फक्त दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला. आता हा मोती आणि त्याच्या खालचा मोती या दोन मोत्यातनं आपल्याला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आधी मी एकाच मोत्यातनं काढली बाहेर, त्यानंतर या खालच्या मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची सुई. आता परत धाग्यामध्ये आपल्याला तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत. एक दोन तीन, तीन पिवळे मोती मी घेतले धाग्यामध्ये. आता या पिवळ्या मोत्यातनं आणि त्याच्या शेजारच्या पिवळ्या मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता दोन पिवळे मोती आपल्याकडे आहेत. आता फक्त दोन अजून पिवळे मोती लागणार आपल्याला आणि त्याच दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची.
आता परत या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून खालच्या दिशेने आपल्याला यायचं आहे. पुढचा आपल्याला रो बनवायचा आहे. इथून मी सुई बाहेर काढली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला तीन लाल मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन लाल मोती धाग्यात घेतले आणि ह्या आणि ह्या या दोन पिवळ्या मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये दोन लाल मोती घ्यायचे आहेत आणि हा लाल आणि हा पिवळा या दोन मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. आता या दोन लाल मोत्यातनं सुई खालच्या दिशेने परत बाहेर काढायची आहे. धाग्यामध्ये परत तीन लाल मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन लाल मोती घेतलेत धाग्यात आणि या दोन लाल मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. आता परत धाग्यामध्ये दोन लाल मोती घालून घ्यायचे आहेत आणि या दोन लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. आता काय करायचं आहे तर इथे थोडंसं आपण धागा फिरवून घेऊ आणि गाठ मारून घ्यायची आहे. इथली जी स्टेप आहे आपली ती पूर्ण झालेली आहे, त्यामुळे मी धागा थोडासा फिरवून घेतला इतर मोत्यातून आणि इथे अशी आपल्याला सुई आता बाहेर काढून अशी गाठ मारून घ्यायची आहे. गाठ कशी मारायची ही मी प्रत्येक व्हिडिओत दाखवलेली आहे. अशा प्रकारे गाठ इथे मारली मी, धागा इथं कट करून घेतला. आता आपल्याला इथली जी लाईन आहे ही कंप्लीट करायची आहे, त्यामुळे परत आपण सुईमध्ये धागा विणून घेऊयात आणि इथून सुरुवात करूयात. आता आपल्याला ह्या हा जो मधला लाल मोती आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत.
आणि त्या लाल मोत्यातनं आणि त्याच्या पुढच्या लाल मोत्यातनं आपल्याला बाहेर काढायचं आहे सुई. यानंतर परत धाग्यामध्ये आपल्याला दोन पिवळे मोती घ्यायचे आहेत आणि या पिवळ्या मोत्यातनं आणि या लाल मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे सुई. त्यानंतर आता या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. एकाच वेळेला काढता आली तर एकाच वेळेला काढा, नाहीतर आधी एकातनं आणि नंतर एकातनं अशी काढली तरी चालेल. आता हे बघा, आपल्याकडे हा एक रो तयार झालेला आहे इथे. याच्या खाली आपल्याला पिवळाच फक्त, म्हणजे इथे तीन पिवळे मोती घ्यायचे, त्यानंतर इथे दोन पिवळे मोती घ्यायचे. अशा प्रकारे इथला हा एक रो तयार होईल. असे आपल्याला एक दोन तीन तीन पिवळे रो, म्हणजे हा रो सोडून खाली पूर्ण पिवळे अजून तीन रो तयार करायचे आहेत तुम्हाला. तर तुम्ही इथले तीन रो जे आहे पिवळे ते तयार करून घ्या आणि मग पुढे कसं करायचं ते दाखवते. आता इथे मी एक दोन तीन तीन पिवळे रो जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. आणि आता हा जो शेवटचा रो आहे त्याचा ह्या सा साईडच्या ह्या राऊंडमधनं इथून मी सुई आपली बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला परत धाग्यामध्ये तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत. तीन घेतलेत मी आणि या पिवळ्या मोत्यातनं आणि ह्या या दोन पिवळ्या मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपली जी बाहेर काढून घ्यायची. आता परत धाग्यामध्ये दोन पिवळे मोती घ्यायचे आणि या दोन पिवळ्या मोत्यातनं बाहेर काढून घ्यायचे. परत या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. या पिवळ्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली. परत आपल्याला धाग्यामध्ये तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत आणि या आणि त्याच्या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत धाग्यामध्ये दोन पिवळे मोती घालून घ्यायचे आणि या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता या दोन मोत्यातनं परत सुई आपण खालच्या दिशेने बाहेर काढून घेऊ.
आता आपल्याला धाग्यामध्ये तीन लाल मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन लाल मोती घेतलेत मी धाग्यामध्ये आणि या दोन पिवळ्या मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये दोन लाल मोती घ्यायचे आहेत आणि लाल आणि पिवळा या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. परत या दोन लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि आता आपल्याला धाग्यामध्ये तीन लाल मोती घ्यायचे आहेत. परत परत हा आणि हा हे दोन लाल मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आणि धाग्यामध्ये परत दोन लाल मोती घ्यायचे आहेत आणि या दोन लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता इथली आपली स्टेप पूर्ण झाली आहे. परत ही सुई जी आहे ती दोन तीन मोत्यातनं फिरवून गाठ मारून घ्यायची आणि तिथे धागा कट करून घ्यायचा. आता इथून सुरुवात करायची परत. आता इथून ह्या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची जी आपण नवीन परत घेऊ ती, आणि परत तिथे एक दोन तीन चार असे खाली एक दोन तीन चार असे पिवळे जे रो आहेत ते ॲड करत जायचे. परत इकडे ह्या साईडला सुद्धा तसंच ॲड करायचं आणि पुढची स्टेप तशी करायची. तर मी तुम्हाला स्टार्टिंग कशी करायची ते दाखवते ह्याची. तर मी इथे गाठ मारून मारून घेतलेली आहे आणि परत ह्या लाल मोत्यातनं मी धागा बाहेर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. तीन पिवळे मोती घालून घेतले आणि या दोन लाल मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची. आता धाग्यामध्ये परत दोन पिवळे मोती घालून घ्यायचे आणि लाल आणि पिवळा या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता ही पहिली स्टेप आहे, ही तुम्हाला मी दाखवली. आता ह्या दोन मोत्यातनं सुई खालच्या दिशेने बाहेर काढून पुढे तुम्हाला एक दोन तीन असे तीन पिवळे रो तयार करायचे. दोन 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 राऊंडचे, दोन पिवळे, दोन पिवळे आणि दोन पिवळे असे तुम्हाला तीन रो इथे कंप्लीट करायचे आहेत. आणि पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता मी एक दोन तीन तीन पिवळे रो ॲड करून घेतलेले आहेत आणि हा जो शेवटचा रो आहे त्याच्या या लास्ट राऊंडमधनं या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला परत तीन पिवळे मोती ॲड करून घ्यायचे आहेत.
तीन पिवळे मोती मी घालून घेतलेत आणि या मोत्यातनं आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं आपल्याला सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे. आता ह्या दोन मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊ. आता परत धाग्यामध्ये आपल्याला दोन पिवळे मोती घ्यायचे आहेत आणि ह्या दोन पिवळ्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. यानंतर परत आपल्याला ह्या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला अजून एक पिवळा राऊंड तयार करायचा आहे, त्यामुळे परत तीन पिवळे मोती ॲड केले आणि या दोन मोत्यातनं एकाच वेळेला बाहेर काढून घेतले. त्या धाग्यात परत दोन पिवळे मोती घ्यायचे आहेत आणि या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता या दोन पिवळ्या मोत्यातनं सुई आपण परत बाहेर काढून घेऊ. आता धाग्यामध्ये आपण तीन लाल मोती घेऊ. एक, दोन, तीन. तीन लाल मोती घेतलेत आणि या दोन पिवळ्या मोत्यातनं एकाच वेळेला बाहेर काढून घ्यायची सुई. परत खाली दोन पिव दोन लाल मोती घ्यायचे आहेत आणि लाल आणि पिवळा या दोन मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. या दोन लाल मोत्यातनं सुई आपण परत बाहेर काढून घेणार आहोत आणि धाग्यात आपण परत तीन लाल मोती ॲड करून घेणार आहोत आणि या दोन लाल मोत्यातनं सुई परत बाहेर काढून घेणार आहोत. परत धाग्यामध्ये आपण दोन लाल मोती घेणार आहोत आणि या दोन लाल मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची. आता आपल्याला इथे परत सुई आहे ती फिरवून घ्यायची आहे आणि गाठ मारून घ्यायची आहे. मी सुई फिरवून घेतली आहे, इथे मी गाठ मारून घेते आणि धागा कट करून घेते.
धागा कट करून घेतला आहे. आता तुम्हाला इथली जी स्टेप आहे ती करायची आहे. इथे तुम्हाला दोन पिवळे रो ऑलरेडी आहे, इथे अजून ह्या दोन मोत्यांवर काम करून इथे अजून दोन पिवळे रो घ्यायचे आहेत आणि त्या दोन पिवळ्या रोच्या खाली दोन लाल रो घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण इथे वन टू थ्री फोर आपण फोर पिवळ्या मो मोत्यांचे रोज घेतलेत आणि त्यानंतर दोन लाल मोत्यांचे रोज घेतलेत. याच प्रकारे तुम्ही इथे हे कंप्लीट करून घ्या, म्हणजे हे स्वस्तिक आपलं पूर्ण होईल. तर अशा प्रकारे ही जी आपली खालची लाईन होती ही मी पूर्ण करून घेतलेली आहे. एक दोन तीन चार, चार येल्लो रोज आणि त्यानंतर दोन जे आहे ते रेड रोज. या प्रकारे मी ही लाईन पण पूर्ण करून घेतली आहे आणि आपले हे स्वस्तिक जे आहे ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर सुद्धा हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही ह्या कलाकुसरीच्या काही वेगवेगळ्या गोष्टी बनवता येतील. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे असेच व्हिडिओ नेहमी बघत राहा. धन्यवाद.